कापूस पिकासाठी दुसरी फवारणी कोणती करावी? Top combination best best result. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचा मनापासून पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकरी आपल्या कापूस पिकाला दुसरी फवारणी घेत आहे अशा शेतकरी मित्रांसाठी एक मिनिमम क्वालिटी समजा स्वस्तात मस्त बसणारी अशी फवारणी आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर जे काही शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन आले आहात त्यांना विनंती करा का ते आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑल ठेवायचा प्रयत्न करा, जेणेकरून नोटिफिकेशन आपल्याला लवकरात लवकर पडेल. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकासाठी विविध प्रकारच्या बाजारमध्ये कीटकनाशके, बुरशीनाशके व टॉनिक विविध प्रकारच्या आज बाजारमध्ये उपलब्ध आहे. परंतु आपण कोणते वापरावे किंवा आपल्याला चांगला चांगला रिझल्ट कोणत्या औषधास भेटेल त्याच्याविषयी आजचा व्हिडिओ आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी मित्रांची दुसरी फवारणी आहे त्या शेतकरी मित्रांना आपल्या कापूस पिकाला उलाला आठ ते बारा ग्रॅम प्रतिपंपासाठी वापरावे. त्याला जोडी मित्रांनो टॉनिक किंवा विद्राव्य खत आपण घेतले तरी चालते. तर मित्रांनो, मी आपल्याला सजेस्ट करेन आपण विद्राव्य खतच वापरावे, कारण काही स्वस्त्यात मस्त बसते आणि विद्राव्य खतामध्ये आपण बारा एकसष्ट घ्यावे, जेणेकरून आपले कापूस पिकाचे फुटवे जास्तीत जास्त निघल. तर शेतकरी मित्रांनो, प्रथमतः आपल्याला उलाला घ्यायचा आहे आणि त्याच संग बारा एकसष्ट घ्यायचा आहे. आणि मित्रांनो, आपण त्याच्या संग कोणतं बोरॉन असो किंवा झिंक असो किंवा असं कोणताही मायक्रोन्यूट्रन मिक्स मायक्रोन्यूट्रन आपल्याला घ्यायचं आहे जे आपल्याला उपलब्ध होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे फवारणी केल्यास आपल्या कापूस पिकावरचे मावा, तुडतुडे, पांढरी माशी, पातेगळ्याची समस्या हे सर्व काही यावर नियंत्रण येते. आणि मित्रांनो, बारा एकसष्टमुळे आपले कापूस पिकाचे फुटवे जास्तीत जास्त निघतात, फळफांद्या जास्त निघतात. अशा प्रकारे आपण दुसरी फवारणी करावी. तर पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ठेवा आपल्या शरीराचं ध्यान.